नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 4 ऑगस्ट 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेले 60 क्विंटल जास्ती दर 4451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेली 24 क्विंटल जास्ती दर 4682 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4578 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती वैजापूर या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल जास्ती दर 4340 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे कोपरगाव या ठिकाणी अवकालेली 36 क्विंटल जास्ती दर 4561 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4554 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर या ठिकाणी अवकालेले 200 क्विंटल जास्ती दर 4740 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन.